नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अर्जाची प्रोसेस काय आहे, कागदपत्र काय लागणार आहेत, जे बेसिक माहिती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे जी सौर कृषी पंप योजनेचा अर्ज कोण करू शकतो, यासाठी पात्रता काय आहेत आणि कागदपत्र काय आहेत ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि किती HPची मोटर आहे आणि सोलार कृषी पंप योजनेचे इन्स्टॉलेशनची प्रोसेस काय आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की या अर्जाची प्रोसेस काय आहे. ठीक आहे, तर तुम्हाला या जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला जे ऑफिशियल वेबसाईट आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे. ते वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही या योजनेची पूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला त्या लिंकवरती जायचं आहे. लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड ओपन होईल आणि या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला जे लाभार्थी सुविधा आहे त्या लाभार्थी सुविधावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला 1 नंबरला दिसेल अर्ज करा, 2 नंबरला दिसेल अर्जाची सद्यस्थिती आणि पैसे भरायची म्हणजे रक्कम भरणा करा. ठीक आहे, तर तुम्हाला पहिल्या करीचं जे ऑप्शन आहे अर्ज करावरती क्लिक करायचे. अर्ज केल्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डॅशबोर्ड ओपन होईल. त्यावरती तुम्हाला काय कागदपत्र भरायचे, काय माहिती भरायची ते आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेतलं की अर्ज प्रक्रिया काय आहे. तर तुम्हाला जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या लिंकवरती गेलं तर तुम्हाला जे असं डॅशबोर्ड ओपन होईल. असा डॅशबोर्ड ओपन झाल्यावरती लाभार्थी सुविधावरती जायचं आहे आणि अर्ज करावरती क्लिक करायचं. ठीक आहे, आपण ही झाली अर्जाची प्रोसेस, म्हणजे तुम्हाला अर्जापर्यंत जायची प्रोसेस. ठीक आहे, तर तुम्हाला आतमध्ये काय लागणार आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सातबारा लागणार आहे आणि त्या सातबारावरती विहीर पाईपलाईनची नोंद असणं खूप गरजेचं आहे. तर ही नोंद कुठं करायची, तर तुम्हाला तलाठी पंचायत समितीमध्ये ही सातबारावरती तुमच्या विहिरीची नोंद केली जाईल. आणि आता सातबारा झाल्यानंतर तुम्हाला दुसरा कागदपत्र लागणार आहे, ते म्हणजे तुमचं हमीपत्र लागणार आहे, म्हणजे तुम्ही यामध्ये काही चुकीची माहिती देत नाही ते एक लागेल, तुमचं आधार कार्ड लागेल आणि तुमचा एक पासपोर्ट फोटो लागेल. ठीक आहे, आणि जर तुमची विहीर ही भोगवटदार असेल, म्हणजे तुमच्या शेअरिंगमध्ये असेल, तुमच्या भावाभावात असेल, तर तुम्हाला ते जे भोगवटदाराचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला द्यायचं आहे, बॉन्डवरती लिहून द्यायचं आहे की ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. आणि हे कागदपत्र दिल्यानंतर तुम्हाला म्हणजे तुमचे 3 कागदपत्र म्हणजे एक सातबारा, दुसरं म्हणजे पासपोर्ट फोटो, तिसरं म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि हमीपत्र. जर भोगवटदार कोणी असेल तर ते त्याचं प्रमाणपत्र किंवा बॉन्ड वगैरे असं द्यावं लागेल आणि तुमच्या चेकची एक पासबुकची म्हणजे झेरॉक्स लागेल. ठीक आहे, एवढे कागदपत्र लागणार आहेत. एवढे कागदपत्र घेतल्यानंतर तुम्हाला जो अर्ज आहे तो सगळा पूर्ण भरायचा आहे. त्या अर्जावरती तुम्हाला सातबारावरती अटाचं जे तुमचं खाते नंबर असेल, तुमचा सर्वे नंबर असेल, तुमचं नाव असेल, तुमचा आधार नंबर असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचा ईमेल ID असेल, हे पूर्ण माहिती तुम्हाला तिथे भरायची. ठीक आहे. गाव तुमचं म्हणजे पर्सनल माहिती, तुमचं ॲड्रेसची माहिती, तुमचे ईमेल ॲड्रेस वगैरे, डिजिटल काय तुमचा पत्रव्यवहार असेल त्याची माहिती आणि तुमचं बँकिंगचं जे अकाउंट असेल त्याचे तुम्हाला माहिती भरायची. ठीक आहे. आणि तुम्हाला लास्टला तुमचे अकाउंट जे कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे, अपलोड केल्यानंतर सबमिट करायचे. ठीक आहे. ही तुमची प्रोसेस झाली. ठीक आहे. अर्जाची पूर्ण प्रोसेस झाली. आणि आपण पहिल्यापासून एकदा रिपीट करूया. तुम्हाला अर्ज करायचा आहे, अर्ज पूर्ण भरायचा आहे, तुमचे कागदपत्र अपलोड करायचे, सबमिट करायचे आहे. ठीक आहे. आणि हे तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल म्हणजे अर्ज कसा करायचा त्याचे पण डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक देऊ, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला, ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवरती एक MKIDचा मेसेज येईल. MKIDचा मेसेज आल्यानंतर तुम्हाला तिथे पेमेंट भरणा करायचं आहे. तुम्हाला जर तिथे डाऊट वाटत असेल की ही लिंक फेक असेल तर म्हणजे मेसेज आलेला काय फेक वाटत असेल तर तुम्ही एक काम करू शकता, तिथे तुम्हाला MKID आलेला असेल, तुम्ही या पोर्टलवरती जा. पोर्टलवरती गेल्यानंतर अर्जाचे देयक भरणा रक्कम यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला हे जे पेज आहे तो इथे पेमेंटचं जे तुमचं ऑप्शन आहे, जे पेमेंट भरण्याचं जे डॅशबोर्ड आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथे तुम्ही येऊन जाईल. तिथं पाहू शकता तुम्ही, तिथे तुम्हाला MKID टाकायचा आहे. MKID टाकल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर, तुमचा जिल्हा वगैरे सिलेक्ट करायचा. तिथे ऑटोमॅटिकली तुमची अर्जाची माहिती येऊन जाईल, तुमचा आधार नंबर येऊन जाईल आणि तुमचं नाव येऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला कन्फर्म खात्री होऊन जाईल की हे आपलाच फॉर्म आहे. तर तुम्ही तिथे प्रोसेस करून तुमचं पेमेंट करू शकता. ठीक आहे. पेमेंट झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, जे सेल्फ सर्वे आहे तो सेल्फ सर्वे करायचा आहे. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं आहे. वेंडर सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला जे व्हिजिट आहे, जे जॉईंट सर्वे आहे तो जॉईंट सर्वे करायचा. तर जॉईंट सर्वे संदर्भात आपल्याला जास्त काय माहिती नाही, कारण आपण लास्ट टाईम एक व्हिडिओ बनवला होता, तो चुकीचा आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात आपण तिथे त्यांना बाय मिस्टेक म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण जे जॉईंट सर्वे आहे तो एकदम शेवटची स्टेप आहे, कारण जॉईंट सर्वे झाल्यानंतर डायरेक्टली इन्स्टॉलेशन केलं जातं आणि जॉईंट सर्वेच्या अगोदर ती आहे म्हणजे जॉईंट सर्वे कोण करतं तर त्याच्यामध्ये शेतकरी असतो, तो वेंडर असतो आणि जे सोलारचे जे कोणी अधिकारी असतील, लाईनमॅन वगैरे असतील ते असते. ठीक आहे. तर हे तिघांचा मिळून जो सर्वे असतो तो जॉईंट सर्वे असतो असं पण आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला जे इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ते होऊन जाणार आहे. तर तुमचं सगळं एवढं जॉईंट सर्वे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला वाट बघायची की इन्स्टॉलेशनसाठी कंपनी तुमच्याशी संपर्क साधेल. संपर्क साधल्यानंतर तुमच्या जे शेतामध्ये जागाचे जे ठिकाण आहे, इन्स्टॉलेशन आहे ते तुम्हाला दाखवलं जाईल तुम्ही आणि कंपनीचे माणसं आल्यानंतर ते इन्स्टॉलेशन करून देतील. ठीक आहे, तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे हे इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे, जे अर्जाची प्रोसेस आहे आणि कागदपत्राची जी प्रोसेस आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, सरळ सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या अजून एकदा माहितीमध्ये पुन्हा एकदा आपण भेटूया लवकरच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.